नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या निवडीवर बोलणार आहोत.
नमस्कार.
shreepurचा जो कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखाना आहे ना,
हो, आहे.
तिथले कार्यकारी संचालक आहेत डॉक्टर Yashwant Kulkarni.
हं.
तर त्यांची नुकतीच Deccan Sugar Technologist Association of India म्हणजे D S T A त्याच्या काउन्सिलवर बिनविरोध निवड झालीय.
D S T A, हो. हो.
ही साखर उद्योगासाठी मोठी बातमी आहे.
नक्कीच खूप मोठी बातमी आहे. ही निवड पुण्यात झाली.
अच्छा.
आणि D S T A म्हणजे अं, काय म्हणतात त्याला, साखर तंत्रज्ञान क्षेत्रातली एक खूप महत्वाची संस्था आहे देशभरातली.
हो का?
हं.
म्हणजे नेमकं काय काम असतं या संस्थेचं?
हं. संशोधन, नवीन प्रक्रिया, तांत्रिक मार्गदर्शन या सगळ्या बाबतीत D S T A दिशादर्शक आहे.
अच्छा.
त्यामुळे त्यांच्या काउन्सिलवर निवड होणं आणि ती पण बिनविरोध, हे डॉक्टर कुलकर्णींच्या अनुभवाला आणि कामाला मिळालेली म्हणजे राष्ट्रीय पातळीवरची पोचपावतीच आहे.
हो, बिनविरोध. बरोबर, म्हणजे त्यांचं वजन आहे या क्षेत्रात.
अगदी.
पण मग नक्की कोणत्या अनुभवामुळे किंवा कामगिरीमुळे ही निवड झाली असावी? म्हणजे ते फक्त कारखाना चालवतात की अजून काही?
नाही नाही, फक्त कारखाना नाही. त्यांचं काम दुहेरी आहे.
अच्छा.
एकीकडे अर्थातच कारखान्याचं प्रत्यक्ष कामकाज, व्यवस्थापन आणि दुसरीकडे महाराष्ट्र शासनाच्या साखर आयुक्तांचे जे अभ्यासगट असतात ना, त्यावर ते तज्ज्ञ म्हणून पण काम करतात.
हो हो.
म्हणजे धोरणात्मक पातळीवर सुद्धा योगदान आहे.
अरे वा, म्हणजे दोन्ही आघाड्यांवर काम सुरू आहे.
हो, आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली shreepurच्या कारखान्यांनी गेल्या दशकात म्हणजे साधारण दहा वर्षात साठ पेक्षा जास्त राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरचे पुरस्कार मिळवले आहेत.
हा. साठहून अधिक, ही तर खूप मोठी संख्या झाली.
हो ना, पण फक्त पुरस्कारांची संख्या नाही महत्वाची.
मग?
त्यामागची त्यांची जी रणनीती आहे ती जास्त महत्वाची आहे.
अच्छा, काय आहे ही रणनीती? म्हणजे आजकाल अनेक सहकारी कारखाने अडचणीत आहेत.
बरोबर.
मग इथे इतकं यश कसं मिळालं? काय वेगळं केलं त्यांनी?
त्यांनी म्हणजे फक्त साखर उत्पादन यावर लक्ष नाही ठेवलं, त्याच्या पलीकडे जाऊन विचार केला.
हं. हं.
ऊसापासून वीज बनवणं म्हणजे को जनरेशन
हो, सहवीज निर्मिती.
आणि इथेनॉल निर्मिती हे प्रकल्प त्यांनी यशस्वी केले.
हां. अच्छा, म्हणजे उत्पन्नाचे नवे स्रोत तयार केले.
अगदी. शिवाय शेतकऱ्यांसाठी पण खूप काम केलंय.
हं.
आधुनिक तंत्रज्ञानाबद्दल मार्गदर्शन करणं, माती परीक्षण प्रयोगशाळा उभारली आहे, सुपंथ खतं आहेत त्यांची स्वतःची.
हं. हं. म्हणजे अगदी मुळापासून काम केलंय, शेतकऱ्यांपासून ते अंतिम उत्पादनापर्यंत.
बरोबर. हा जो दृष्टिकोन आहे ना, तो एका सहकारी संस्थेला फक्त टिकवून नाही ठेवत, तर तिला अजून सक्षम, अजून मजबूत आणि बहुआयामी बनवतो.
तर? हं. बरोबर, तांत्रिक प्रगती आणि आर्थिक स्थैर्य याचा मेळ घातला गेलाय.
हो, आणि फक्त एवढंच नाही, कामगारांच्या हिताचे निर्णय घेतलेत.
हं. अच्छा.
ऑडिटमध्ये कारखाना कायम अश्रेणीत राहिलाय.
हे महत्वाचं आहे.
आणि अगदी कोरोना काळात बघा, यांनी सॅनिटायझर बनवलं, ऑक्सिजन निर्मितीचा प्रकल्प पण उभा केला.
अरे वा, म्हणजे सामाजिक भान पण जपलंय.
निश्चितच. आणि कारभारात पण सुधारणा केल्यात. हंड्रेड पर्सेंट संगणकीकृत कार्यालय आहे.
हम्म.
कामात अचूक नियोजन, एक स्वतंत्र प्रशासकीय इमारत पण बांधलीय.
म्हणजे एकंदरीत कारखान्याला एक प्रोफेशनल आणि आधुनिक चेहरा दिलाय.
अगदी. कारखान्याची गाळप क्षमता वाढवली. या सगळ्यामुळे कारखान्याची एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे.
म्हणूनच मग चेअरमन प्रशांतराव परिचारक आणि बाकीचे लोक त्यांच्या निवडीचं अभिनंदन करत आहेत.
हो, कारण हे यश फक्त एका कारखान्यापुरतं नाहीये. डॉक्टर कुलकर्णींनी हे दाखवून दिलंय की कसं एक सहकारी संस्था सुद्धा योग्य नेतृत्व आणि आधुनिक विचारांनी राष्ट्रीय पातळीवर चमकू शकते.
बरोबर.
त्यांची DSTA मधली निवड म्हणजे याच यशस्वी मॉडेलची एक प्रकारे दखल आहे.
तर आपण या निवडीकडे फक्त एका व्यक्तीचा सन्मान म्हणून बघायला नको, तर एका सहकारी साखर कारखान्याच्या यशस्वी बदलाचं, स्थित्यंतराचं प्रतीक म्हणून पाहिलं पाहिजे.
नाही. अगदी बरोबर. त्यांच्या अनुभवाचा फायदा आता राष्ट्रीय स्तरावर साखर उद्योगाला नक्कीच मिळेल.
हो, DSTAच्या माध्यमातून ते शक्य होईल.
ही निवड म्हणजे त्यांचं तांत्रिक कौशल्य, त्यांची दूरदृष्टी आणि त्यांचं व्यापक योगदान या सगळ्याचं मिश्रण आहे.
खरंय, सहकार क्षेत्रात त्यांनी एक सकारात्मक आदर्श उभा केला आहे.
निश्चितच.
या सगळ्या चर्चेतून एक विचार येतोय मनात की डॉक्टर कुलकर्णींसारखं नेतृत्व जे तंत्रज्ञान आणि सहकार तत्व यांचा असं यशस्वी मेळ घालतं, हे जे मॉडेल आहे ते आपल्याकडच्या इतर पारंपरिक सहकारी उद्योगांना किंवा संस्थांना नवी दिशा देण्यासाठी किती उपयोगी ठरू शकेल?
हं, बोला. हो. हम्म, खूप महत्वाचा प्रश्न आहे हा.
यावर विचार करायला नक्कीच वावे, नाही का?
अगदी, नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा.
या निवडीसाठी the daily life YouTube चॅनलकडून साहेबांना खूप खूप शुभेच्छा. चॅनल आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा.